Latur Gramin काँग्रेसचे माजी आमदार त्र्यंबकनाना भिसे यांचा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश. लातूर ग्रामीणचे काँग्रेसचे माजी आमदार ॲडव्होकेट त्र्यंबकनाना भिसे यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माजी मंत्री भगवंत खुबा यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशाने लातूर ग्रामीण मतदारसंघातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे चित्र बदलणार असून हा काँग्रेस पक्षाला मोठा झटका आहे. काँग्रेस नेतृत्वाच्या एकाधिकार आणि हुकुमशाही कारभारामुळे गेली अनेक दिवसांपासून अस्वस्थ असलेले लातूर ग्रामीण मतदारसंघातील काँग्रेसचे माजी आमदार ॲडव्होकेट त्र्यंबकनाना भिसे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत गुरुवारी उदगीर येथील भाजपा महायुतीच्या प्रचार जाहीर सभेत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माजी मंत्री भगवंत खुबा साहेब यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष माजी मंत्री बसवराज पाटील, माजी पालकमंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड, औसा विधानसभेचे आमदार श्री अभिमन्यू पवार, माजी मंत्री उदगीरचे आमदार श्री संजय बनसोडे, माजी आमदार ज्येष्ठ नेते गोविंदांना केंद्रे, भाजपाच्या नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, गणेशदादा हाके यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. आगामी काळात होणाऱ्या रेणापूर नगरपंचायतीसह जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ॲडव्होकेट त्र्यंबकनाना भिसे यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाल्याने लातूर ग्रामीण मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.